शेतात कष्ट करण्यात पूर्ण हयात गेलेल्या या हातांना विसावा देण्याची वेळ आली आहे आणि आमच्या हातात हे काम घेत असताना आम्हाला आधुनिकतेची जोड मिळाली ती Hawal Agro Services कडगाव यांच्याकडून मिळालेल्या VST FT 70 कडून. आमच्या डोंगराळ भाग असलेल्या चढ उताराच्या जमिनीच्या अनुषंगाने उपयुक्त असा हा पॉवर विडर आहे. Thanks to Hawal agro आणि VST.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
काका, कसं वाटलं मशीन? मशीनचा गिअरबॉक्स कसा वाटला? मशीनचा ॲव्हरेज, ह्या गोष्टी कशा वाटल्या आपल्याला?
मशीनचा ॲव्हरेज चांगला आहे. शिवाय त्याचे जे गेअरबॉक्स आहेत ते चांगले आहेत आणि माझ्यासाठी म्हणजे शेतकरी म्हणून एक हे चांगलं आहे.